नमस्कार मंडळी, कापूस वेचायला चालू आहे. हा बघा कापूस, असा कापूस आहे की दिवसभर कितीही जीव तोडून वेचला तरी 4 किलोसुद्धा होत नाही. आणि इतका उन्हाच्या पाऱ्यात हा कापूस वेचावा लागतोय. इतक्या उन्हाचं तळपून दिवसभर 4 किलो कापूस होतोय. आणि त्या 4 किलो कापसासाठी खूप उन्हात तळपावं लागत आहे शेतकऱ्याला. कारण आता कापसाचे भाव वाढलेत. शेतकऱ्यांनी सगळा कापूस घातलाय, सगळा कापूस विकून झालाय आणि हा शेवटला राहिलेला कापूस आहे हा असा. आणि आता भाव वाढले. आता हे शासनाने भाव कोणासाठी वाढलेत? हे भाव वाढलेत फक्त व्यापाऱ्यासाठी. आता हा व्यापाऱ्यांचा फायदा आहे, शेतकऱ्यांचा काहीच फायदा नाही. आणि शेतकऱ्याला हा 4 किलो कापूससुद्धा वायाला जाऊ देऊ वाटा नाही, कारण घरी बसून तर काय पैसे येणार नाहीत. तेवढे 4 किलोचे आता 7,000 भाव आहे, तर तेवढेच 250 रुपये का होईना येतील. म्हणून हा शेतकऱ्याला उन्हातान्हाचं तळपून तेवढ्या 250 रुपयासाठी दिवसभर इथं कष्ट करणे. आणि ह्या कष्टाची जाणीव काय, शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव आहे काय सरकारला? आता सगळा कापूस शेतकऱ्यांनी घातलेला आहे आणि व्यापाऱ्यांच्या फायद्यासाठी आता भाववाढ झालेली आहे. या शेतीप्रधान देशामध्ये फक्त कष्ट करावं लागते ते शेतकऱ्याला. तुम्ही म्हणता काय भीक लागली काय एवढ्या 4 किलोसाठी दिवसभर का उन्हात तळपायला? भीक तर काय लागली नाही, पण एक प्रकारचा भिकारीच म्हणावं लागेल शेतकरी. म्हणायला असं जर म्हणायला शेतकरी राजा आहे, पण शासनापुढं शेतकरी भिकारीच आहे. कारण शेतकऱ्याला म्हणावं लागते आमच्या शेतीमालाला भाव द्या, शेतीमालाला भाव द्या. आता शेतकऱ्यांनी सगळा कापूस विकलाय ना, आता भाव दिलाय शासनानं, आणि तो कोणाला भाव मिळणार आहे आता? व्यापाऱ्यांना. फायदा व्यापाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा काहीच नाही.